One final question for our Marathi viewers. We broadcast across Maharashtra. In Marathi, sir, could you tell us why your being here is important for growth and development in your state?
आणि मला असं वाटतं की शेवटी डावोस जे आहे हे एक मीटिंग पॉईंट आहे आणि जगभरातले उद्योजक इथे येतात, जगभरातल्या टेक्नॉलॉजीज इथे येतात, जगभरातलं इनोव्हेशन इथे येतं आणि या ठिकाणी आपला प्रेझेन्स असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथनं आपण जगातले जे इमर्जिंग ट्रेंड्स आहेत ते ट्रेंड्स आपल्याला या ठिकाणी कळतात, त्यांच्याशी आपल्याला इंटरॅक्ट करता येतं, आपलं मार्केट त्यांना सांगता येतं, त्यांना आपल्याला इन्व्हाइट करता येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं मोठ्या प्रमाणात इथे इन्व्हेस्टमेंट देखील आपल्याला आणता येते, कारण जगातले हुज हू इथे असतात आणि त्या सगळ्यांची इच्छा असते. विशेषतः आता समजा आपण महाराष्ट्राचा विचार केला तर 16 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपण महाराष्ट्रात नेतो आहे आणि ही इन्व्हेस्टमेंट नेण्याकरता डावोस हे का बरं केंद्र आहे, तर जवळपास यातली 98% MOU जे FDI आहे, त्यामुळे त्यांची अशी इच्छा असते की त्यांचे जे ग्लोबल पार्टनर्स आहेत, त्यांचे जे इन्व्हेस्टर्स आहेत किंवा त्यांच्यासोबत जे लोक टेक्नॉलॉजी आणतायत अशा सगळ्यांच्या प्रेझन्समध्ये हे MOU झाले पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं एक नेटवर्किंगचं, कनेक्टिंगचं एक महत्त्वाचं सेंटर आहे आणि इथला तुमचा प्रेझेन्स हा जे काही जगभरातले उद्योजक असतात आणि इन्व्हेस्टर्स असतात त्यांच्या मनात कॉन्फिडन्स बिल्टअप करतो. म्हणून डावोसमध्ये महाराष्ट्राचा एक अतिशय चांगला प्रेझेन्स आम्ही दाखवलेला आहे आणि मला असं वाटतं की फार आमच्याकरता हे फलदायी झालेलं आहे.
Thank you very